कोल्हापुरात सेवा पंधरवड्याचा शुभारंभ. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली उपक्रमाची रूपरेषा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनापासून 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीपर्यंत शासन निर्देशनानुसार सेवा पंधरवडा उपक्रम कोल्हापूर जिल्ह्यात सुरू झाला आहे. या उपक्रमाचा शुभारंभ जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात करण्यात आला. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सेवा पंधरवड्याची टप्पेनिहाय रूपरेषा जाहीर करताना सांगितले की, पहिल्या टप्प्यात शेतरस्ते अतिक्रमणमुक्त करून सीमांकनानुसार दुतर्फा वृक्ष लागवड केली जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरे योजनेअंतर्गत पात्रांना शासकीय जमिनीवर पट्टे वाटप करण्यात येईल. तिसऱ्या टप्प्यात प्लॅस्टिकमुक्त कोल्हापूर अभियान, नशामुक्त रॅली, आदर्श आपले सरकार सेवा केंद्र व माजी सैनिकांच्या समस्या यावर विशेष उपक्रम होणार आहेत. या कार्यक्रमात दाखले वाटप, संजय गांधी योजना मजुरीपत्र, अन्न सुरक्षा योजना लाभ तसेच लक्ष्मी मुक्ती योजनेचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमास अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, महसूल उपजिल्हाधिकारी संपत खिलारी, करवीर प्रांताधिकारी मोसमी चौगले, तहसीलदार स्वप्नील रावडे, तहसीलदार विजय पोवार, चिटणीस हनुमंत मंत्रे, नायब तहसीलदार यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.